नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. बऱ्याच दिवसांनी आपली भेट होते आहे आणि बऱ्याच दिवसांनी जरी भेट होत असली तरीही आजचा पदार्थ मात्र खूपच खास आहे आणि एकदम या नवीन वातावरणात त्याची गरज आहे. कारण पावसाळी अशा छान रिमझिम वातावरणामध्ये असं चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात आणि आमच्या इकडे पण काही अजून उन्हाळा आलेलाच नाही आहे. उन्हाळा ऋतू एकदम स्किपच होऊन गेला आणि डायरेक्ट पावसाळाच उगवलेला आहे आणि अशा रिमझिम वातावरणात आम्हाला काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं आणि मग खास हा पदार्थ केला आहे आणि तोही एकदम प्रसिद्ध असा पुण्याचा पुणेरी भेळ आहे ही आणि पुणेरी मटकी भेळ आहे, जी थोडीशी पौष्टिक पण होते, झटपट होते, चमचमीत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत भेळ प्रकार सगळ्यांना आवडतोच. करूया आपण. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आधी चिरून घेतलं. माझ्याकडे अर्धा कप इतकी ही मोड आलेली मटकी होती. तिला मी आता तेवढंच अर्धा कप पाणी घालून आपण तिला शिजवून घेऊया थोडंसं. त्याच्यामध्ये शिजवताना मी थोडंसं हिंग, हळद आणि मीठ असं घातलेलं आहे, म्हणजे रंग पण छान येईल, चव पण छान उतरेल मिठामुळे आणि हिंगामुळे आणि छान होईल आपली मटकी, चवदार लागणार आहे मस्तपैकी. तर अगदी 5-7 मिनिटात ही शिजवून होईल. खूप नाही शिजवायची आहे हिला, त्याच्यामुळे पाणी कमीच घालायचं. अशी बोटचेपी शिजली पाहिजे इतपतच, जास्त शिजवायची नाही. आणि तिला मात्र पूर्ण गार होऊ देऊनच मग आपल्याला भेळेत वापरायचं आहे, त्यामुळे आधी शिजवून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. मग मी याच्यात मुरमुरे घेतले एका मोठ्या बाउलमध्ये, तुम्ही चुरमुरे वगैरे पण म्हणू शकता. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे मी शेंगदाण्याचं, थोडंसं मीठ, तिखट आणि हळद असं घालून घेतलं. तर हे कोरडं का घातलं आहे, तर मी हे एकत्र करून घेणार आहे आणि याला 2 मिनटासाठी मायक्रोवेव्ह करून घेणार आहे. म्हणजे हे जे चुरमुरे असतील ते छान कुरकुरीत होतील 2 मिनटात. तुम्हाला जर मायक्रोवेव्ह घरात नसेल तर तुम्ही हे छोट्या एका पॅनमध्ये छान त्याला असंच तेल घालून, तिखट, हळद, मीठ घालून थोडंसं कुरकुरीत करून घ्या 2 मिनटासाठी, म्हणजे आपली भेळ शेवटपर्यंत छान कुरकुरीत राहते. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये थोडंसं साधं फरसाण, थोडंसं जास्त तिखट असलेलं असं फरसाण असं 2 मिक्स करून घातलेलं आहे. तुमच्या घरात जे उपलब्ध असेल ते घालू शकता. त्याच्यानंतर खारे शेंगदाणे पण होते घरी, त्यामुळे ते पण थोडेसे टाकलेले आहेत. तर तुमच्याकडे जर खारे शेंगदाणे नसतील तर थोडंसं तुम्ही 3-4 थेंब तेलामध्ये शेंगदाणे परतून घ्या, मीठ आणि मीठ घालून मस्तपैकी छान होऊन जातील शेंगदाणे पण. आता हे आपला ना बेस तयार झालेला आहे कोरडा भेळेचा. त्याच्यामध्ये मसाले घालूया. सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे कांदा लसूण मला मसाला घालायचा आहे 1 टीस्पून. त्याच्यानंतर मीठ घालायचं आहे आणि चाट मसाला. तर मिठाचं प्रमाण हे लक्षात घेऊन घाला, कारण आपण मटकीत पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जितकं प्रमाण असेल भेळेचं त्या प्रमाणात मीठ आणि तुम्ही चाट मसाला घालू शकता. चाट मसाला अवश्य घाला, मस्त चव येते आणि मटकी भेळेला कांदा लसूण मसाला फार मस्त आहे.
सुरुवातीला मी कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो बारीक चिरून घेतला, पण आत्ता थोडासा सीझन आहे आंब्याचा, कैरीचा, त्याच्यामुळे कैरी होती घरात, मग ती मी कशी काय विसरली, तर म्हटलं चला ती पण थोडीशी घालूया, छान अगदी चटपटीत भेळ होईल. तर कैरी पण थोडीशी बारीक चिरून घेतली, तर कैरी असेल तर तीही अवश्य घाला, मस्त लागते भेळेमध्ये. मग आपण ह्या कोरड्या भेळेचं जे आपला बेस तयार झालेला आहे त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी कैरी असं सगळं घालून एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं बाजूला पण ठेवायचं, म्हणजे मग वरतून पण आपण घेऊयात ती. तर असं हे एकत्र करून झाल्यानंतर आपली जी मटकी आहे शिजवलेली ती थंड झाली की आपण ती या भेळेत घालायची की आपली भेळ ऑलमोस्ट तयार आहे. ओ हो, सगळ्यात महत्त्वाचं घालायचं राहिलं आहे ते म्हणजे मी 3 मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे. तर फक्त मिरचीच घेतलेली आहे, बाकी काही नाही आहे त्याच्यात, आणि ते कुटून घेतलं आहे. तुम्हाला जर मिरची बारीक चिरून घालायची असेल तर बारीक पण चिरून तुम्ही कांदा टोमॅटोसोबत घालू शकता. ती मस्त एकजीव केलं आहे. चला मग आता वाट कसली बघायची आहे, तर आपली भेळ रेडी आहे. अशी ही सुपर डुप्पर हेल्दी टेस्टी चमचमीत खमंग अशी मटकी भेळ तयार आहे. तर तुम्ही पण कधी करताय ही भेळ नक्की करा आणि या पद्धतीने तिला छानपैकी सजवा आणि मस्त गट्टम करा. खूपच स्वादिष्ट लागते ही भेळ आणि खूप लवकर तयार होते. वरतून घेताना पण थोडा थोडा आपण कांदा, टोमॅटो, कैरी, कोथिंबीर असं भरपूर घालायचं आहे सगळं छानपैकी. मिरच्या घ्या हवं तर, वरतून लिंबू पण पिळा थोडंसं, म्हणजे आणखी चटपटीत होईल आहे. आणि हा असा छान सुंदर रंगीबेरंगी दिसणारा पदार्थ मुलांना तर आवडतो. संध्याकाळच्या वेळेचं खाणं एकदम सुपर होऊन जातं. तर घरच्या घरी अशी भेळ तयार करा, झटपट होणारा पदार्थ आहे आणि पौष्टिक पण आहे, त्यामुळे पावसाळ्यात असा बेत व्हायलाच हवा. तर नक्की करून बघा आणि अशा रेसिपी आवडत असतील तर Janije Yadnyakarmala like, share आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच कदाचित पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.